श्री गणेशाय नमः. वसुबारस या निमित्ताने आपल्या सर्वांसाठी वसुबारस म्हणजे काय थोडक्यामध्ये तुम्हाला मी सर्वांना सांगणार आहे. अश्विन वद्य द्वादशीपासून कार्तिक शुद्ध द्वितीयपर्यंत जो महोत्सव असतो तो दिवाळी या नावाने साजरा करतात. वसुबारस अश्विन वद्य द्वादशी या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. गाईची पाडसासह संध्याकाळी पूजा करावयाची असते. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी संवत्सर धेनूची पूजा करतात. वसुबारस याचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेली वारस म्हणजे द्वादशी. या दिवसापासून घरातील मुली मुले अंगणात रांगोळी काढतात, सुरुवात करतात. पुष्कळ ठिकाणी बायकांचा या दिवशी उपवास असतो, पण तरीही ज्यांच्या घरी गुरे वासरे आहेत त्यांच्याकडे बायका गाईच्या पायावर पाणी घालतात. नंतर गाईची पूजा करतात. हळद, कुंकू, फुले, अक्षदा, हार, वस्त्र गाईच्या अंगावरती टाकतात. वाहून चाफ्याच्या फुलांची माळ गाईच्या गळ्यामध्ये घालतात. निरांजनाने व केळीच्या पानावर पुरण वगैरे सर्व पदार्थ गाईपुढे ठेवतात. गाईला घास भरवतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य, ऐश्वर, धनधान्य, लक्ष्मी सर्वांचा आशीर्वाद मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. या दिवशी गहू व गूळ खाऊ घालतात. बायकांनी बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी यावर उपवास सोडावा. गाईला बाजरीची भाकरी किंवा बाजरी किंवा ज्वारी खायला द्यावी. या दिवसापासून पणत्या लावण्यास सुरुवात करावी. पूजेची तयारी: तांब्याभर पाणी, सुपारी, हळद, कुंकू, फुलवात, अगरबत्ती, दूध, फुले, गंध, बाजरी किंवा ज्वारी वगैरे इत्यादी पदार्थ घेऊन गाईची पूजा करावी. गाईला पाठीमागून नमस्कार करावा, म्हणजे गाईचे जे शेपूट आहे शेपटाकडून गाईला नमस्कार करावा. समोरून गाईची पूजा करावी, पाठीमागून गाईची पूजा करावी. गाईला नमस्कार करायचा आहे. यथोचित गाईला नमस्कार करून आपले जे काही सांगणं आहे वसुबारस या निमित्ताने गाईला सांगणे करायचं आणि गाईला नमस्कार करायचा आहे. नमस्कार. Santosh Joshi guruji, मीरा रोड. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स नक्की कळवा आवडल्यास. धन्यवाद.